येथे मोहरम सणानिमित्त शांतता समितीची बैठक संपन्न नंदुरबार अभियंता व नंदुरबार शहराचे पोलीस निरीक्षक पाटील उपस्थित होते नंदुरबार शहरात मोहरम सणानिमित्त विविध कार्यक्रमाच्या आयोजन सल्ला प्रमाणे जसे सर्व धर्मियांचे श्रद्धा स्थान हजरत अलाउद्दीन उर्फ इमाम बादशाह यांचा मोठा ऊस उस। ऊर्स उस। आठ दिवस चालतो गुजरात महाराष्ट्र एम पी हे सर्व राज्यातून हजारो सर्वधर्मीयांची भाविकांची उपस्थिती राहते म्हणून या मोहरमच्या विविध शांतता मीटिंग आयोजित करण्यात आली होती या मीटिंग मध्ये जिल्हा शांतता समितीचे सदस्य सन्माननीय एजाजभाई भगवान बागवान यांनी काही महत्वाची सूचना सुजाव दिल्या प्रमुख सूचनामध्ये संपूर्ण परिसरात व मुख्य मार्गावरील रस्ते व ज्या मार्गावर दुर्गंधी डेनिस लिकेज स्वच्छता साफसफाई स्ट्रीट लाइट हे नगरपालिकेने त्वरित करावे तसेच वीज वितरणचे कार्यकारी अभियंता यांना ही महत्वाची सूचना देण्यात आली आली त्यामध्ये संपूर्ण मोहरम काळात संपूर्ण परिसरात आपले वीज वितरणचे कर्मचाऱ्यांना इलेक्ट्रिक डीपी जवळ फिक्स पॉइंट ची करण्यात यावी तसेच पोलीस प्रशासनाने उर्सच्या मुख्य मार्गावर टू व्हीलर फोर व्हीलर या बंदी घालण्यात यावी पूर्ण ऊर्जा मुख्य मार्गावर पोलीस प्रशासनाने संवेदनशील एरिया कर्मचाऱ्यांची फिक्स पॉइंट ड्युटी लावण्यात यावी शांतता अबाधित राहावी असे अनेक महत्वाचे मुद्दे आपले मनोगत शांतता कमिटी सदस्य एजाजभाई भागवान यांनी मांडले प्रतिनिधी नंदुरबार किसी के आशीर्वाद से या किसी के फोन से उसको काम देना मगर सर वो काम वो हो रहा है छह महीने में वो रोड पड़ जाए ऐसा ठीक है